आनंदाची दीपवाळी घरी बोलवा वनमाळी, घालीते मी रांगोळी गोविंद गोविंद. सुंदर माझ्या घरात आत्मा हा नांदत, चंद्र सूर्य दारात गोविंद गोविंद. चंद्र सूर्य दारात गोविंद गोविंद. दळण दळिले मंदिरी विष्णू यावे लवकरी, चित्त माझे शुद्ध करी गोविंद गोविंद. रावणासी मारोनी सीता नेली घरी, बिभीषण राज्य करी गोविंद गोविंद. बिभीषण राज्य करी गोविंद गोविंद. अंजनीच्या उदरी मारुती ब्रह्मचारी, यशवदेच्या मांडीवरी गोविंद गोविंद. यशवदेच्या मांडीवरी गोविंद गोविंद. वैकुंठीचा राणा चंद्रभागेवरी आला, पुंडलिकाचा भाव पाहुनी उभा तो राहिला. पुंडलिकाचा भाव पाहुनी उभा तो राहिला. पुंडलिक भक्तबळी त्याने आणिला वनमाळी, विटेवरी दिसली मूर्ती ती सावळी. विटेवरी दिसली मूर्ती ती सावळी. सावळा तो वनमाळी भक्तीसी भुलला, पुंडलिकाचा बाजार दृष्टीने पाहिला. पुंडलिकाचा बाजार दृष्टीने पाहिला. विठ्ठल माझा सखा ओव्या मी गाईन, देऊळासी जाईन हरीला पाहीन. देऊळासी जाईन हरीला पाहीन. विठ्ठल माझे गणगोत आराध्य दैवत, विठ्ठलाच्या चरणी सखू झाली मनोरथ. विठ्ठलाच्या चरणी सखू झाली मनोरथ. धन्यवाद. ओवी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करून चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.